नमस्कार मंडळी, मी आरती आर एन रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण किलो चिकन घेतलेले आहे, त्याचे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, हळद, मीठ आणि थोडं दही, ओल्या मिरच्या, कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस आणि बिर्याणी मसाला घालून चांगलं मिक्स करून घेणार आहे. बघा आता चांगलं मिक्स झालं. अर्धा तासासाठी मी असंच ठेवणार आहे हे मॅरिनेट करण्यासाठी. आता मी तांदूळही स्वच्छ धुवून पाण्यामध्ये एक पाच दहा मिनटासाठी भिजत ठेवणार आहे. तांदूळ भिजतात तोपर्यंत आपण इकडे पाणी उकळत ठेवू गरम. बघा त्याच्यामध्ये मी गरम मसाला, तेल आणि उकळतं पाणी घातलेलं आहे. पाणी आपलं कडेला उकळते तोपर्यंत आपण कांदाही फ्राय करून घेऊ. बघा कांदाही चांगला आपला फ्राय झालेला आहे. बघा कांदाही चांगला कुरकुरीत फ्राय झाला आहे. आपली पाण्यालाही उकळी आलेली आहे. त्याच्यामध्येच मी तांदूळही सोडून घेते. बघा आता तांदूळही आपलं एक ऐंशी टक्के शिजलेलं आहे. पूर्ण शिजवून घ्यायचं नाही आहे तांदूळ, ऐंशी टक्केच तांदूळ शिजवून घेतलेला आहे. बघा आता आपला तांदूळही मोकळा सळसळीत कसा शिजलेला आहे. मी तेल जे कांदा तळण्यासाठी तेल घेतलं होतं तेच मी बिर्याणीसाठी वापरणार आहे. बघा आता त्याच्यामध्ये कांदा, खडे मसाले, टॅमॅटो घालून चांगले एक पाच दहा मिनटं टॅमॅटो शिजू देणार आहे. त्याच्यामध्येच हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे हे घालून घेते. त्याच्यामध्येच लाल तिखट, मिठाचा वापर नाही केलेला आहे, कारण की मी तांदूळ उकळत ठेवतावेळीही त्याच्यामध्ये मीठ वापरलेलं आहे आणि त्यामुळे मी ता मिठाचा वापर हा नाही केलेला आहे. बघा आता मी तळलेला कांदाही त्यात घालून घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता पाच दहा मिनटं वाफ देण्यासाठी हे के केलेलं आहे. बघा आता आपलं चिकन हे चांगलं शिजलेलं आहे. त्याच्यामध्येच हा मी अर्धवट शिजवून घेतलेला भात आहे तो पसरून घेते. बघा भातही आपला आता चांगला पसरून झालेला आहे. त्याच्यामध्येच मी तळलेला कांदा, कोथिंबीर, फ्रूट कलर व थोडे तूपही कडेला सोडलेलं आहे. बघा कारण की काय होतं, तूप सोडल्यामुळे आपला भातही मोकळा सळसळीत व चिकटपणाही होत नाही. आणि आता त्याच्यावरतीच मी झाकण ठेवून पातेले पाण्याने भरलेलं ठेवणार आहे, जेणेकरून आपली वाफही बाहेर जात नाही. बघा तर मग आता आपली बिर्याणी तयार आहे. वासही चांगला सुटलेला आहे. बघा आता मोकळा सळसळीत आपली बिर्याणीही तयार झालेली आहे. आवडली बिर्याणी तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.